या साईडला या.
मावशी त्या दिवशी माझे म्हणतो म्हणे, भाऊ म्हणे कॅमेरा चेक करायला लाव म्हणे, त्या डस्टबिन पाय म्हणे, आता ते भाजी खायतो आता.
आता बसा बसा, काही घ्या ना. मावशी, तुला वांगा चालत नाही, तुला वांगा फळ चालत नाही. हा, त्या दिवशी टमाटर खाल्लं नाही तुम्ही पहिल्या दिवशी.
हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. सर्व शिवभक्तांचे चालीसगाव शिव महापुराण कथेमध्ये स्वागत आहे. जर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. बघू शकतात मित्रांनो, पंडालमध्ये झालेली शिवभक्तांची गर्दी. मित्रांनो, हा व्हिडिओ मी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी शूट करत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, सोळा जानेवारीपासून वीस जानेवारीपर्यंत ही कथा चालणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पूर्ण खायला लावताय मित्रांनो ते, पूर्ण पूर्ण खायला लावताय. उष्ट पाडायला नाही लावते मित्रांनो ते.
आणू का पुढे? कोणी जाऊ दे ना, पुढे जाऊ दे ना. अरे स्वतः जेव्हा ठिकाणी आले काय मग घ्या नाडी टाका ना, टाका. चालत जा, चालत जा बडाबडा.
पुरा खायचा, पुरा पुरा.